तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणीत उद्या नवकार मंत्राचे पठण, साहिल शहा यांची माहिती. सर्वधर्मीय नागरिकांनी सहभागी होण्याचं आवाहन. संपूर्ण विश्वात शांतता प्रस्थापित राहावी तसेच सर्व धर्मियांच्या कल्याणासाठी जैन समाजाच्या वतीनं शांतीचा महायज्ञ सुरू करण्यात आला. त्याचाच एक भाग म्हणून बुधवारी नऊ एप्रिल रोजी जगभरातील एकशे बारा देशांमध्ये नवकार महामंत्राचे पठण होणार आहे. त्यानुसार निपाणीतही समस्त जैन समाजाच्या वतीनं नवकार महामंत्राचे सामूहिक पठण बुधवारी केलं जाणार आहे. येथील गांधी चौकातील व्यंकटेश्वर मंदिरात सकाळी सात वाजता हा कार्यक्रम पार पडणार आहे. यावेळी सर्व धर्मियांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन साहिल शहा यांनी केलं आहे. येथील महावीर आरोग्य सेवा केंद्राच्या डॉक्टर विलास व वैशाली पारेख सेवार्थ दवाखान्यात आयोजित पत्रकार बैठकीत ते बोलत होते. स्वागत प्रकाश शहा यांनी केलं. नगराध्यक्षा सोनल कोटडिया म्हणाल्या, अहिंसा परमो धर्म तसेच जगा आणि जगू द्या या विचारावर जैन समाज चालत आहे. अलीकडच्या काळात जगात युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली असून शांतीसाठी पुढाकार आवश्यक आहे. यासाठीच नवकार महामंत्राचं सामूहिक पठण बुधवारी सर्वत्र केलं जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनीही या उपक्रमास पाठिंबा दिला आहे. त्यामुळे या कार्यक्रमात सर्वांनी सहभागी होण्याचं आवाहन केलं. सेवानिवृत्त अभियंता बेबी बेडक्याळे यांनी शुद्धता, सकारात्मकता आणि आत्मिक शांतीसाठी नवकार मंत्र असून याचा जप सर्वांनी करण्याचं आवाहन केलं. नगरसेवक राजू गुंदेशा यांनीही विश्वशांती व चांगल्या भविष्यासाठी या मंत्राचा जप करण्याचं आवाहन केलं. सचिन शहा यांनीही मनोगत व्यक्त केलं. यावेळी सागर मेहता, प्रसन्न दोशी, रुपेश शहा, सौरभ शहा, अरुण खोडबोळे आदी उपस्थित होते. प्रतीक शहा यांनी आभार मानले.
एकच धर्मासाठी नसून तो सर्वांसाठी आहे आणि तो कसा आहे हे मी तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे थोडक्यात. यासाठी पहिला नवकार मंत्राचा अर्थ समजून घेणे गरजेचे आहे, पण त्याचा अर्थ इतका मोठा आहे की त्याला दहा दिवस सुद्धा पुरणार नाही. पण मी एकदम संक्षिप्तरित्या तुम्हाला सांगू इच्छितो. नमो म्हणजे नमन करतो, नमस्कार करतो. मग अरिहंत म्हणजे ज्या महान पुरुषांनी कर्मरूपी शत्रूचा नाश केला आहे ते अरिहंत. सिद्ध, ज्या महान पुरुषांनी कर्माचा नाश करून शुद्ध स्वरूप प्राप्त केले आहे ते सिद्ध. आचार्य, ज्या महान पुरुषांनी जे मुख्य अधिपती आहे सर्व साधूंच्या ग्रुपचे, अशा महाज्ञानी व्यक्तींनी पंचेंद्रियावर विजय प्राप्त केलेला आहे ते उपाध्याय. आणि साधू म्हणजे जे महापुरुष जे मोक्ष मार्गासाठी सर्व महाव्रतांचे पालन करतात, संयम ठेवतात, मन निर्मळ ठेवतात आणि पवित्र ठेवतात ते सर्व साधू. अशा या सर्व पाची जणांना एसो पंच नमोकारो या सर्वांना मी नमस्कार करतो. त्यामुळे सर्वांचे मंगल होते, उत्कृष्ट होते, मंगलमय वातावरण तयार होते. तर असा या महामंत्राचा एक संक्षिप्त अर्थ आहे. तर आता मला सांगा, कोणाच्या धर्मामध्ये सर्वजण नाही आहे? तर प्रत्येक धर्मामध्ये असे अरिहंत, सिद्ध, आचार्य, उपाध्याय, साधू हे प्रत्येक धर्मामध्ये आहेत. तर आपण या महामंत्रामध्ये कुणाचंच नाव न घेता सर्व धर्माच्या सर्व साधू लोकांना, सर्व अरिहंत लोकांना, सर्व सिद्ध लोकांना आपण नमस्कार करतोय. आणि म्हणूनच हा युनिव्हर्सल महामंत्र आहे. याचं कारणच हे आहे की हे फक्त एका जैन धर्मासाठी फक्त नाही आहे, तर सर्व धर्मांना असा हे सगळे युनिव्हर्सल महामंत्र लागू होतोय. तर या धर्माचा, या मंत्राचा जाप केल्याने या सर्व महान आत्म्यांचे आपण गुण प्राप्त करतो आणि ते लॉ ऑफ अट्रॅक्शनमुळे आपल्याला ते मिळतंय. तर सगळ्यांचं त्यामुळे कल्याण होतंय. सर्व जाती धर्माच्या लोकांना याचा फायदा झाला तर सर्वांचं कर्मांचा नाश होऊन सर्वजण चांगल्या मार्गाला लागतील आणि त्यामुळं विश्वात शांती तयार होईल. फक्त एकच जैन धर्माच्या लोकांनी हे केलं म्हणजे शांती होणार आहे असं नाही, तर सर्वांनी हे केलं पाहिजे आणि सर्वांचं कल्याण झाले पाहिजे. या सद्भावनेनं आम्ही सर्वांनी हा शांतीचा महायज्ञ प्रारंभ केलेला आहे की ज्यामुळे येणाऱ्या बिकट काळामध्ये त्याचा सर्वांना लाभ होईल. आणि समस्त जैन संघ निपाणी सर्वांना त्यामुळे आवाहन करतो की सर्व जाती धर्माच्या लोकांनी सहकुटुंब सहपरिवार येऊन या चॅन्टिंगचा, या मंत्रजपचा फायदा घ्यावा. आणि नऊ तारखेला हा जो उपक्रम आपण केलेला आहे व्यंकटेश मंदिरमध्ये सकाळी बरोबर सात वाजता, तर सगळ्यांनी येऊन त्याचा लाभ घ्यावा आणि विश्वशांतीसाठी सर्वांनी प्रयत्न करावा ही मी सर्वांना.
या तत्वावर चालणारा आपला जैन समाज, दिगंबर असू दे नाही तर श्वेतांबर असू दे, या दोन्ही समाजांना मिळून एक निर्णय घेतलेला आहे. पण त्याला पूर्व पार्श्वभूमी आपल्या पंतप्रधानांची आहे. त्यांनी विश्वशांतीसाठी जे नऊ तारखेला एकशे बारा देशांमध्ये नवकार मंत्राचा महाजाप सामुदायिकरित्या करण्यासाठीचं, कारण सामूहिक केलेल्या जापाचं जे महत्व आहे त्या महत्व ओळखून माननीय पंतप्रधान मोदीजींनी जे अनाउन्समेंट
आपल्याला सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे की आपण ज्या हेतूनं आणि ज्या संस्कृतीनं काम करतोय, ते आपल्या सर्व धर्मियांच्यासाठी नवकार मंत्र फार गरजेचं आहे आणि तो विश्वशांतीसाठी, आपल्या येणाऱ्या भविष्यासाठी अत्यंत उपयोगी आहे. त्यासाठी सर्वांनी याचा जास्तीत जास्त संख्येने येऊन याचा जाप करावा एवढीच मी विनंती करतो आणि या कार्यक्रमाला हजर.
आहे. नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस हा प्रथमच हा विश्वमध्ये प्रथमच असा साजरा केला जातोय. थोडक्यामध्ये नवकार महामंत्राचं महत्त्व बरंच जरी सांगितलं असलं तरी पण या नवकार महामंत्रानं संपूर्ण विश्वासाठी पॉझिटिव्ह एनर्जी येऊ शकते आणि संपूर्ण जगामध्ये शांतता प्रस्थापित होऊ शकते. म्हणून मी संपूर्ण पत्रकार बंधूंना पण विनंती करतो की तुम्ही अशा रीतीने याची बातमी किंवा अशा रीतीने हे द्या की जेणेकरून संपूर्ण विश्व, संपूर्ण गाव, संपूर्ण देश सुखशांती आणि समाधानी बनेल. नक्की पॉझिटिव्ह एनर्जीचं यामध्ये खूपसं महत्त्व आहे. हे नवकार महामंत्र अशा रीतीनंच झालेलं आहे की त्यामध्ये तशी वृद्धी किंवा तशी शाश्वत हे आहे. तर तुम्ही सर्वांनी खरोखर या नवकार महामंत्राचा एक जरी जाप केला तर या सामूहिक जापमध्ये एकशे आठ देशामध्ये ॲट ए टाइम हे होणार आहे आणि एकशे आठ देशामध्ये एकाच वेळेला हे सगळं होणार आहे. आणि एकाच वेळेला जाप झाल्यामुळं खूप मोठी समाज आणि या संस्कृतीमध्ये वृद्धी होऊ शकते आणि याचा सर्व विश्वाला चांगला फायदा होऊ शकतो, एवढंच मी सांगतो.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.